नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयीचे सुंदर भाषण घेऊन आली आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही A.K. Creation या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती दिसेल. होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे दार खुले, त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे दार खुले. ती ज्ञानज्योती ज्ञानदाती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त येथे जमलेलो आहोत. महिलांना शिक्षणासाठी प्रेरित करणाऱ्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज स्त्रिया शिक्षित झाल्या आहेत. बालविवाहावर बंदी, विधवांवरील अत्याचाराला लगाम, महिलांचे कल्याण यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य पणाला लावले. समाजातील कुप्रथा उलथवून टाकल्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावात झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले यांनी 1848मध्ये मुलींसाठी पुण्यातील भिडेवाड्यात पहिली शाळा सुरू केली. नंतर पुढे त्यांनी अनेक शाळा उघडल्या. त्या काळात मुलींचे शिक्षण हे मान्य नव्हते. त्या जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जात असत तेव्हा लोक त्यांच्या अंगावर शेण, माती, दगड फेकत असत. या सर्व हाल अपेष्टा सहन करत मुलींना शिकविले. सावित्रीबाई फुले या स्त्री समाजाचे असे उदाहरण आहे ज्यांनी पुरुषप्रधान समाजाला हादरा दिला, पोकळ पाया दूर केला, समतेची अशी प्रतिमा मांडली जिथे महिलांना केवळ सन्मान मिळाला नाही तर जीवन जगण्याचा नवा मार्ग सापडला. त्यांच्यावर जे काही अत्याचार होत होते त्याविरुद्ध लढण्याचे धैर्य मिळाले.
त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे आजची स्त्री स्वतःच्या पायावर उभी आहे. प्रत्येक क्षेत्रात मानाचे स्थान तिने मिळवले आहे. त्यांच्याबद्दल मला एवढेच म्हणावे वाटते की शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. मैत्रिणींनो, तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्याही मित्र मैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मैत्रिणींनो.